गे आजी, काय करता? हा बघ, माझा चेडू इला मुंबईसून, इंग्लिश मीडियमाक असता.
हे हाय आजी, काय गो चेडवा, बरा मा? हडे पाच माझ्या बरोबर बस. What हडे? What हडे? हडे मीन्स मॉम. अगो, तुका मालवणी येना ना? मालवणी मीन्स what Malvani? अगो मेला, काय उपयोग त्या इंग्लिश मीडियमचो, जेका आपली बोली भाषा समजणार नाही पण आणि बोलाक पण येणार नाही. मान्य हा, सगळीच भाषा शिकाक होयत, पण आपली बोली भाषा पण आपल्या मुलांका शिकवक होई. मालवणी बोलतात तेका तुम्ही अडाणी आणि गावंढळ म्हणतात, म्हणून तुम्ही तुमच्या पोरांका मालवणी भाषा शिकवणार नाही. मग तुम्हीच सांगा, आपली मालवणी भाषा कशी पुढे जातली? मालवणी नटसम्राट आदरणीय मच्छिंद्रनाथ कांबळी यांनी आपली मालवणी भाषा साता समुद्रात पार नेली, तर त्याचा उपयोग काय? आम्हीच आमच्या भाषेची लाज बाळगतो. बाकीची भाषा शिकाच मेल्यांनू, पण पहिली आपली मालवणी भाषा टिकवा.
कम here म्हणजे हडे ये. Go there.
आजे, चल जाऊया काजी काढू आणि माका मालवणी भाषा पण शिकवची असा, माहिती आहे मा? चल जाऊया. होय होय, चल इलय.
कुकुर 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 कोंबडो घालता कुकारो, कुकुर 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 कोंबडो घालता कुकारो.